अरे लग्नात काय नाही राहते आलास, फार मजा होती ना रे आमट्या.
हो हो. अरे रात्री मला पोरगी अशी अशी करत, मी असं.
त्यात आमट्या सोड, रात्री तर पोरगीला मी द्या काढेल.
काय रे काय काय रे काय?
नंबर रे नंबर.
मग कशा ना दिलास नंबर?
अरे देतोच होतो नंबर, पण जवळ गेलो तर नवराच होता तिचा. अरे त्या जाऊन दे, मरून दे, आंबा खायला चला.
कोठं रे कोठं?
मी पाहिलं एक ठिकाणी फार आहे, चोरायला जाव.
चोराय काय जाता, थांब भाई खलच नाव देतो. भाई भाई
काय रे?
काय नाही.
ए काही नाही तर आरडत कशाला आलास इथं?
अरे इसरायल का काय? अरे आपल्या वाडीत आंबा चोरा पोस्टा दिली.
हे सांगायला हा? अरे मग चल चल, आपण जाऊ. चल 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 गप्प जा. हा ए पुढचे.
हो पहा आंबा किती लागलाय आंबा तिला.
पाड मग आंबा.
मीच आंब्यावर आणला आणि मलाच आंबा पाडायला होत. पडला पडला पडला.
काय रे आंबा?
अरे मड्या आंबा आहे ना मड्या, उठा मारसाल ना माल.
ओय बाबाने आम्हाला उठवलं का? हा काय रे? हा
नाही रे, पट पट नाही देता येत, आता ते लय दिला लागेल.
दिया काय लागल, मालक आलाय तो पळा. मला जोडजस नको जोडजस नको, मी नव्हतं आंबा चोराय, ते दोघंच आंबा चोराय होतं. पिले नव्हता त्यांचाच, पिले नव्हता त्यांचाच.
कोण मेला माझ्या पायाला धरताय? कोण कोण माझ्या पायाला धरलास?
नाही काय नाही, त्या गोटी बोलेल होता त्या माझा गवसत तू.
काय रे काय करतो तो मागू मालक चाललाय पळ.
आलो वाचलून आता तर मार्जता.